पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यात शिवशाही बसमध्ये एक सव्वीस वर्षीय महिलेवर अत्याचार करण्यात आला आहे. या घटनेनंतर संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली आहे. स्वारगेट बस स्थानकावर शिवशाही बसमध्ये सकाळी साडेपाच वाजता या आरोपीने तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर फरार झाला. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी विशेष पथके तैनात केली आहेत. ही घटना फक्त एक गुन्हा नाही, तर महिलांच्या सुरक्षिततेबाबत व्यवस्था आणि उपाययोजनावर प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. महिलांच्या प्रवासातील सुरक्षिततेसाठी बसस्थानकावर आणि बसेसमध्ये सीसीटीव्ही आणि जीपीएस यंत्रणा अनिवार्य करण्याची गरज निर्माण झाली आहे. एस टी महामंडळाने या घटनेनंतर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचे आदेश दिले आहेत. पण केवळ तांत्रिक उपाययोजनांनी पुरेसे नाही, तर सामाजिक जाणीव आणि जबाबदारीही महत्त्वाची आहे. महिलांनी प्रवास करताना सतर्क राहावे, आवश्यकतेनुसार मदतीसाठी पोलीस हेल्पलाईनचा वापर करावा. स्वारगेटमधील ही घटना केवळ एक घटना नाही, तर समाजासाठी धडा आहे. महिलांच्या सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण करणे आणि सुरक्षिततेची ठोस उपाययोजना करणे ही काळाची गरज आहे.